नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मधील परिसर भाग एक या विषयामधील प्रकरण क्रमांक तीन पृथ्वी आणि जीवसृष्टी याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण कुठं राहतो? तुमच्यापैकी कोणी माईक घेऊन सांगेल का विद्यार्थी मित्रांनो? आपल्याला या सजीव सृष्टीविषयी जाणून घ्यायचं आहे. बघा, परिसर भाग एक मधील प्रकरण क्रमांक तीन पृथ्वी आणि सजीव सृष्टी याविषयी जाणून घेत आहोत. यामध्ये आपल्याला सांगा पाहूच्या कृती आहेत. सांगा पाहू, तुम्हाला पाणी कोठून मिळते? कोणत्या शाळेतली विद्यार्थी उत्तर देतील? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पाणी कोठून मिळते?
नदी नदी
बर, नदी मिळते. आणखीन कुठून मिळते?
नदी
आणखीन कुठून पाणी मिळते?
वीर
ओके, विहिरीतून पाणी मिळते, नदीतून पाणी मिळते.
वीर
पण सगळ्यात मोठा जलस्रोत काय आहे सांगा पाहू.
समुद्र.
येस, बर, समुद्र आहे. पण जलस्रोत नाहीये, तो समुद्र आहे. पाऊस हा सगळ्यात मोठा जलस्रोत आहे. पावसामुळे पाणी मिळतं ना आपल्याला. चला तर पाहूया आपण आपल्याला या जीवसृष्टीवरती राहताना कोणत्या कोणत्या गोष्टी पाहाव्या लागतात, कोणत्या कोणत्या आवरणाचा अभ्यास करावा लागतो हे आपण जाणून घेऊया. हे आपण काही भाग हा शिलावरण म्हणून ओळखला जातो. हा जमिनीचा भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला जमीन किती आहे आणि एकूण भूपृष्ठावरती पाण्याचा भाग किती आहे? सांगेल का कुणी? सांगा बरं, जमिनीचा भाग भूपृष्ठावरती किती आहे आणि पाण्याचा भाग किती आहे? पहा, तिथं दिलेलं आहे एकूण भूपृष्ठाच्या सुमारे एक तृतीयांश भाग हा भूपृष्ठाचा आहे, म्हणजेच जमिनीचा आहे, तर दोन तृतीयांश भाग हा पाण्याचा आहे. बघा, सेम अशाच प्रकारचे प्रश्न आपण घेतोय पुढे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, एकूणच आपल्या भूखंडाचं विभाजन केलं, भूपृष्ठाचं विभाजन केलं तर खंड व महासागर याचा मिळून पृथ्वीचा भूपृष्ठ भाग बनलेला आहे. आपण विचार केला तर भूपृष्ठाचा पृथ्वीवरील सर्व जमीन सलग नसून ती सात खंडांमध्ये विभागली गेलेली आहे. यामध्ये आशिया, बघा इथं दिसतंय खंड दिसतोय आपल्याला आशिया, त्यानंतर आहे आफ्रिका आणि त्यानंतर आहे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया. या खंडांमध्ये, या सात खंडांमध्ये, अंटार्क्टिका खंड एक आहे, या सात खंडांमध्ये ही जमीन विभागली गेलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये सर्वात मोठे खंड कोणते आहे? सांगा माईक हातात घेऊन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की या भूपृष्ठ भागावरती सर्वात मोठे खंड कोणते आहे? विद्यार्थी माईक हातात घेतील. हा, माईक चालू करा, माईकचा आवाज येत नाहीये. माईक माईक चालू करा. आशिया खंड, बरोबर, व्हेरी गुड, छान. आशिया खंड हे सर्वात मोठे खंड आहे. तर मग सर्वात लहान खंड कोणते आहे? दुसऱ्या शाळेची उत्तरं देतील विद्यार्थी. बागेश्वर शाळा, बागेश्वर शाळेचे विद्यार्थी माईक हातात घ्या. बाळांनो, सर्वात लहान खंड कोणता आहे? सर्वात मोठा खंड त्या विद्यार्थ्यांनी सांगितला आशिया आहे, बरोबर आहे की सर्वात मोठा खंड आशिया आहे. तर सर्वात लहान खंड माईकवर सांगू शकेल कुणी? वाघेश्वर शाळेचे विद्यार्थी, शिक्षक असतील तर त्यांना माईक चालू करून द्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात लहान खंड आहे ऑस्ट्रेलिया. बघा दिसतो इथं ऑस्ट्रेलिया, तो काय आहे? सर्वात लहान खंड आहे. आणि याच खंडावरती विविध भूरूपे आहेत.
या खंडांवरती विविध भूरूपे आहेत. भूरूपे म्हणजे काय, तर जमीन सगळीकडे सारखी नसून, सपाट नसून तिची उंची ही कमी जास्त आहे. तिच्या उंच सकलपणामुळे जमिनीला विशिष्ट असा आकार प्राप्त होतो. त्यांना भूरूपे असं म्हणतो आपण. त्या चित्रामध्ये पहा, तुम्हाला विविध भूरूपे दिसतायत. त्या चित्रामध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पर्वतरांग दिसतेय, या ठिकाणी खडी दिसतेय, दरी दिसतेय, डोंगर, टेकडी, मैदान, नदी, दरी, समुद्र किनारपट्टी आणि बेट अशा विविध भूरूपांनी हा भूपृष्ठभाग काय झालाय, व्यापलेला आहे. ही भूरूपे आपल्याला जमिनीवरती दिसत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा भाग बघितला आपण शिलावरणाचा. शिलावरणानंतर पुढचा भाग आहे जलावरण. मुलांनो, पृथ्वीच्या पृष्ठभागावरती पाण्याने व्यापलेल्या भागास किंवा हिम, भूजल आणि वातावरणातील बाष्प या पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण किंवा जलावरणाचा स्तर असं मानलं जातं. त्यामध्ये महासागर, समुद्र, नद्या, सरोवरे, हिम, बर्फ, भूजल, हवेतील पाण्याची वाफ यांचा समावेश होतो. समुद्रातील पाणी हे विविध प्रकारे विविध प्रकारचे क्षार आणि चवीने खारट असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत महासागर आणि पृथ्वीच्या भूपृष्ठभागाचा अभ्यास केला असेल. याच्यामध्ये पहा, या ठिकाणी तुम्हाला जसं खंड दिसतायत त्याचप्रमाणे महासागर सुद्धा दिसतायत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का एकूण भूपृष्ठभागावरती किती महासागर आहेत? विद्यार्थ्यांच्या हातात माईक मिळेल, माईक घेऊन सांगा एकूण महासागरांची संख्या किती आहे? महासागर किती आहेत? छान, कोण सांगते? सांगा पाहू.
पाच महासागर.
किती एकूण?
पाच महासागर.
येस, बरोबर, व्हेरी गुड. एकूण पाच महासागर आहे. याच्यामध्ये अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर, आर्क्टिक, हिंदी व दक्षिण महासागर या पाच महासागरांचा समावेश होतो.
या पाच महासागरांचा समावेश होतो. बघा, या पाच महासागरांचा समावेश होतो. महासागर व जमीन यांच्या सीमावर्ती भागामध्ये सागर तट किंवा किनारपट्टी म्हणतात. याच किनारपट्टीला वेगवेगळ्या आकाराची जलरूपे तयार होतात. यामध्ये समुद्र, बघा महासागराचा छोटा भाग म्हणजेच समुद्र, उपसागर, समुद्रधुनी, आखात, खाडी अशा नावांनी ते ओळखले जातात. जमिनीवरून वाहणारे पाणी हा याच्यामधलाच एक भाग आहे. जमिनीवरून वाहणारे पाणी आपल्याला माहिती आहे की समुद्राचं पाणी हे काय असतंय, खारट असतंय. आणि जमिनीवरून वाहणारे पाणी हे काय असतंय, गोड्या स्वरूपाचं असतंय. जमिनीवरून वाहणारे पाणी हे लहान मोठ्या पाण्याच्या प्रवाहापासून येते. हे पाणी गोड खारे नसून ते गोड असते. याच्यामध्ये ओहोळ, ओढा, नदी किंवा दिशेने वाहतो, यास आपण नदी म्हणतो. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, धबधबा, सरोवर, तळे ही सुद्धा काय आहेत, गोड्या पाण्याच्या साठ्यासाठी असलेली जलरूप आहेत. या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे की जमिनीवरून वाहणारे पाण्याचे छोटे प्रवाह म्हणजेच गोड्या पाण्याचे छोटे प्रवाह. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पाणी हे हिम स्वरूपामध्ये सुद्धा असते. हिम स्वरूपामध्ये असणारे पाणी म्हणजेच जल जलावरणाचा भाग. पहा विद्यार्थी मित्रांनो, या पुढील पृथ्वीच्या आवरणाचा जो पुढचा भाग आहे तो आहे वातावरणाचा. आपण सर्वजण ज्या आवरणावरती राहतो किंवा ज्याच्यामुळे आपण जीवित सृष्टी अनुभवतो तो वातावरणाचा भाग आहे. पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण असे म्हणतात. पृथ्वीच्या भूपृष्ठभागापासून आपण जसे जसे उंच जाऊ तसे तसे वातावरणात ही हवा विरळ होत जाते. हवेचे मुख्यतः हवेमध्ये मुख्यतः नायट्रोजन, ऑक्सिजन, बाष्प, कार्बन डायऑक्साईड हे घटक असतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वातावरणाचे तपांबर, सितांबर, मध्यांबर, आयनांबर व बाह्य बाह्यानांबर असे विविध स्तर होतात. याच्यामधला सर्वात महत्त्वाचा म्हणजेच आपण ज्या भागामध्ये राहतो तो तपांबराचा स्तर आहे.
तपांबराचा स्तर हा भूपृष्ठ भागापासून तेरा किलोमीटर अंतरापर्यंत आहे. बघा, हा स्तर हा तेरा किलोमीटर अंतराचा आहे आणि या स्तरावरती म्हणजे तपांबराच्या स्तरावरती आपण राहत असतो. हा वातावरणातील सर्वात खालचा भूपृष्ठालगतचा थर असून वातावरणातील हवेच्या वस्तुमानापैकी ऐंशी टक्के वस्तुमान, किती? ऐंशी टक्के वस्तुमान हे या थरामध्ये सामावलेले असते. या वस्तुमानाबरोबरच हवेमधील बाष्पापैकी नव्वद टक्के बाष्पाचा भाग नव्वद टक्के बाष्पाचा भाग हा या थरामध्ये सामावलेला असतो. यामुळे हवेची घनता जास्त असते व तपांबर हा हवेमधील अनेक बदल घडवून आणण्यासाठी एक महत्त्वाचा स्तर असतो. यानंतर हवेचा पुढचा जो स्तर आहे तो स्थितांबर असतो. यामध्ये पृथ्वीपासून तपांबराच्या बाहेर सुमारे पन्नास किलोमीटर वातावरणाचा पन्नास किलोमीटर वरचा हा स्तर असतो. याच थराच्या खालचा भाग म्हणजेच ओझोन वायूचा थर, ज्याच्यामुळे सजीव सृष्टीला सूर्यापासून येणाऱ्या अतिरेक किरणांपासून हानी होत नाही. ओझोन वायू ही किरणे शोषून घेतो व त्यामुळे भूपृष्ठावरती सजीवांचे रक्षण होते. विद्यार्थी मित्रांनो, हा वातावरणाचा स्तर आपल्याला श्वासोच्छ्वासाच्या क्रियेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजेच पृथ्वीवरील जीवसृष्टी जर जीवित राहायची असेल तर वातावरणाचा स्तर असणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला दिलेला आहे बघा, तपांबराचा स्तर दिलेला आहे, त्यानंतर ओझोन वायूचा स्तर दिलाय, स्थितांबराचा स्तर दिलाय, मध्यांबर दिलेला आहे आणि आयनांबर व बाह्यांबर. याच्यामध्ये बाह्यांबर हे जे विमान असतील किंवा बाकीच्या अंतराळातल्या काही क्षेत्र असतील त्यांच्यासाठीचा महत्त्वाचा स्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पृथ्वीवरील मुख्य तीन स्तर पाहिलेले आहेत. पृथ्वीवरील मुख्य तीन थर पाहिलेले आहेत. याच्यामध्ये आपण शिलावरण पाहिलं, जलावरण आणि वातावरण. मात्र या सर्व आवरणावरती म्हणजेच या सर्व आवरणामध्ये जीवित असणाऱ्या ज्या सजीव प्राणी आहेत त्यांच्यासाठीचा जो स्तर असतो किंवा एकूणच या भूपृष्ठ भागावरती जीवितांसाठी जो स्तर असतो त्याला जीवावरण असे म्हणतात. बघा, जीवावरणाचा स्तर आपण पाहत आहोत. वातावरण, शिलावरण आणि जलावरण या तिन्ही आवरणांच्या सजीवांचे अस्तित्व असलेल्या भागास शिलावरण असे म्हणतात. एकत्रितपणे यावरती जीवसृष्टी निर्भर असते. पृथ्वीवरील अशा वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये राहणाऱ्या सजीवांमध्ये खूप वैविध्य दिसून येते. या आवरणातील सजीव व त्यांनी व्यापलेला भाग हा एकत्रितपणे जीवावरण म्हणून ओळखला जातो. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत सांगा पाहूची कृती.
सांगाल ना तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे? विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय? पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाहायचंय शिलावरण, जलावरण व वातावरण यामध्ये ज्या वनस्पती व प्राणी आढळतात त्यांची शक्यता त्यांच्यावरती आधारित असणाऱ्या स्तरास काय म्हणतात? ह्या ज्या तीन स्तर आहेत, शिलावरण, जलावरण आणि वातावरण, याच्यामध्ये जी जीवसृष्टी असते त्यास काय म्हटलं जातं? भामटा शाळेची विद्यार्थी उत्तर देतील. माईक घ्या हातात. आवाज येतोय माझा? या तिन्ही स्तरावरती जी सजीव सृष्टी असते त्यास काय म्हटलं जातं? आत्ताच आपण पाहिलं याविषयीची माहिती. यामध्ये सजीवांचे अस्तित्व असते.
जीवावरण म्हणतात. जीवावरण.
येस, बरोबर आहे, जीवावरण असे म्हटले जाते. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का पाऊस कसा पडतो? पाऊस कसा पडतो माहिती आहे विद्यार्थ्यांना? बघा, आपणास या पाठामध्ये जलचक्र हे सुद्धा अभ्यासायचे आहे, म्हणजेच पाऊस कसा पडतो. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते. उष्णतेमुळे वाफ होऊन ती वाफ हवेमध्ये मिसळली जाते. पहा, सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते. उष्णतेमुळे ही वाफ होऊन ती वाफ हवेमध्ये मिसळली जाते. बाष्प हवेपेक्षा हलके असते. हे बाष्प वातावरणात उंचावर जातात व त्या ठिकाणी थंड होतात. थंड झाल्यामुळे या बाष्पाचे संघनन ही क्रिया होते. यामुळे या बाष्पातून पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण आकाराने एवढे लहान व हलके असतात की ते अवकाशात ढगाच्या रूपामध्ये तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्यांचे पाणी व त्याचबरोबर मोठ्या थेंबांमध्ये रूपांतर होते. हे थेंब वजनाने जड असल्यामुळे वरती न जाता भूपृष्ठाकडे म्हणजेच पृथ्वीकडे येतात आणि याच सर्व क्रियेला आपण पर्जन्य असे म्हणतो. बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणी वर जाते व संघननाची क्रिया होऊन ते पुन्हा जमिनीवर येते. शेवटी हे पाणी समुद्राला मिळते. पाण्याचे बाष्पीभवन आणि संघनन या याचबरोबर पर्जन्य या क्रिया अखंडितपणे चालू असतात. या क्रिया एखाद्या चक्राप्रमाणे घडतात. यालाच आपण जलचक्र असे म्हणतो. जलचक्रामुळे आपल्याला काय मिळते?
विद्यार्थी मित्रांनो, जलचक्रामुळे आपणास काय मिळते?
पाणी.
येस, पाणी म्हणजेच पाऊस मिळतो. पाणी म्हणजेच काय मिळतो आपल्याला? पाऊस मिळतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण क्रमांक तीन परिसर भाग एक मधील पृथ्वी व जीवसृष्टी या प्रकरणाचा आपण अभ्यास केलेला आहे. याच्यामध्ये आपण शिलावरण, जलावरण, वातावरण या पृथ्वीच्या तीन आवरणांचा अभ्यास केला. त्याचबरोबर या तीन आवरणांवरती जी सजीव सृष्टी असते त्यास जीवावरण म्हणतात आणि त्या जीवावरणाचा सुद्धा आपण काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. या सर्व गोष्टी आपणासाठी महत्वाच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पाठ? पृथ्वी आणि त्याच्यावरती असलेली जीवसृष्टी म्हणजेच सजीव सृष्टी. या पृथ्वीच्या सजीव सृष्टीमध्ये आपण वेगवेगळ्या आवरणांचा अभ्यास केलेला आहे, ज्या आवरणांवरती आपण राहतो आणि ज्याचा उपयोग आपल्याला दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी होतो, अशा तिन्ही आवरणांचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे. याच्यामधला शिलावरणाचा भाग हा आपल्याला भूपृष्ठाचा भाग म्हणून ओळखतो. जलावरण म्हणजेच पाण्याचे विविध स्रोत असतात आणि वातावरण म्हणजेच पृथ्वीमधला वातावरणाचा किंवा पृथ्वीवरचा हवेचा जो स्तर असेल अवकाशाकडे जाणारा, यास वातावरण असे म्हणतात. तुम्हाला समजलं असेल पाठ पृथ्वी आणि त्याची सजीव सृष्टी, परिसर भाग एक मधील हा पाठ होता. धन्यवाद.